One night wedding. लेखिका Nandini Desai. One night wedding. ती येणार की नाही हा प्रश्नच नव्हता. ती येणार हे त्याला माहीत होतं. पण ती कधी येणार आणि आली तर त्याला ओळख दाखवेल का, हा प्रश्न मात्र त्याला कधीपासून पडला होता. ती त्याचं आणि तिचं नातं एकदम जवळचं. त्याच्या बेस्ट फ्रेंडच्या होणाऱ्या बायकोची बेस्ट फ्रेंड. यापूर्वी त्याने तिला साहिल आणि पूजासोबत अनेकदा पाहिलं होतं. एंगेजमेंटच्या पार्टीला भेटलाही होता. थोडा वेळ दोघांनी डान्सही केला होता. त्यावेळी अचानक डान्स फ्लोअरवर तिनं त्याच्या गालावर ओठ टेकवले होते. थोड्या वेळानं डान्स फ्लोअरवरचे लाईट्स ऑफ झाले आणि कसलं तरी मदहोश खामोश वगैरे स्लो रोमॅन्टिक बॉलिवूड सॉन्ग चालू झालं. त्या अतिमंद प्रकाशामध्ये त्यानं हलकंच तिला जवळ ओढून घेतलं होतं आणि तिच्या ओठांवर किस केलं होतं. तिनंही तिच्या ओठांनी त्याला प्रतिसाद दिला होता. स्लोली, सेन्शसली. तिचा झालेला स्पर्श इतकाच, पण तरीही आजही त्याला तो स्पर्श लख्ख आठवत होता. ती त्याला मिळणार यावर त्यानं वाटेल तेवढ्या रकमेची पैज लावली असती. पण हाय रे किस्मत. पार्टी संपत आली तेव्हा त्याने तिला मोबाईल नंबर विचारला होता. क्षणाचाही विचार न करता तिने त्याला तो एका कागदावर लिहून दिला. घरी गेल्यावर पहाटेच त्याने फोन लावला होता. कसली तरी अगम्य कॉलर ट्यून वाजली होती आणि मग काय आहे? पलीकडून पहाटे झोपेतून जाग झालेल्या कुण्या खडूस म्हाताऱ्याचा खेकसल्याचा आवाज. तिने चक्क चुकीचा नंबर दिला होता. धडधडीतपणे खोटं बोलत त्या म्हाताऱ्याला तीन तीनदा सॉरी म्हणून त्याने फोन ठेवला आणि तो स्वतःशीच हसला होता, स्वतःच्या मूर्खपणावर आणि तिच्या आगाऊगिरीवर. हे तिने असं का केलं असावं हे मात्र त्याला अजिबात समजलं नव्हतं. कारण ते जरी एकमेकांना ओळखत नसले तरीही साहिल आणि पूजाच्या लग्नासाठी ते पुन्हा एकदा भेटणार हे मात्र नक्की होतं. इनफॅक्ट त्याने नंतर कधीतरी पूजाला तिचा नंबर विचारलाही होता, पण त्याची दिगंत पोचलेली कीर्ती तिला माहीत असल्यामुळे तिने चक्क नकार दिला.
निनाद, तू तिच्यापासून जरा दूर राहा. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून नव्हे, तर रिसेंटली एका बॅड ब्रेकअपमधून बाहेर येते. Don't you dare to play with her emotions. ती जिया, छोटसच पण आयुष्यात कधीही विसरणार नाही असं नाव. त्या एकमेव किसमध्ये जाणवलेला स्पार्क, तिच्या शरीराचा गंध आणि तो धुंद करणारा सहवास, ती त्याला हवीच होती. पूजाने त्याला नकळत दिलेली आनंदाची बातमी होती की ती ब्रेकअपमधून बाहेर येतेय is equal to she is single, she is available. दुपारी तो आणि साहिल या बीच रिसॉर्टवर पोहोचले तेव्हापासून त्याच्या मनामध्ये हा प्रश्न भिरभिरत होता. ती कधी येणार आणि आली तर त्याला किमान ओळख तरी दाखवेल का? And no matter what happens, he was going to have her in every possible way. त्याच्या बेस्ट फ्रेंडच्या डेस्टिनेशन वेडिंगमध्ये तो तिला काहीही करून मिळवणारच होता. ओ एम जी! कारमध्येच हेअरपिन वळणावरून वळाली तशी आदिती किंचाळली. जियाने मोबाईलमधून मान वर करून इकडे तिकडे पाहिलं. किंचाळण्यासारखं काय आहे ते तिच्या लक्षात न आल्याने तिने परत मान खाली मोबाईलमध्ये घातली. जिया, कमॉन यार, look at this, this is so amazing, Aditi म्हणाली. प्लीज हं, माझा जन्म कोकणातला आहे, समुद्र बघतच लहानाची मोठी झाली. मला काही फार कौतुक सांगू नका. आपण रूमवर कधी पोहोचणार आहे? ती वैतागत म्हणाली.
Sample complete. Ready to continue?